नमस्कार, मी Akshata Apte, म्हणजेच Navri Mile Hitlerla मधली श्वेता. तुम्ही बघताय आज मी छान या लेहंग्यामध्ये दिसते तुम्हाला. तर हा माझा एंगेजमेंट लुक आहे with of course none other than AJ. <laughs> तर आज आमची एंगेजमेंट आहे, त्याच्यानंतर लग्न वगैरे पण सगळं शूट होणार आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकता खूप छान प्रकारे इथे आम्ही सजावट केलेली आहे. बरेच काय काय इथे शोपीसेस आहेत, छान बॅकड्रॉप्स, रोजेस वगैरे लावलेले आहेत. त्यामुळे ओव्हरऑलच हा सगळा आठवडा जो असणार आहे, लग्नविशेष सप्ताह जो काही मंडे टू संडे वगैरे असणार आहे, सगळेच एपिसोड्स खूप इंटरेस्टिंग होणार आहेत. बरेच काय काय याच्यामध्ये सस्पेन्सेस आहेत, ट्विस्ट येणार आहेत, सरप्राईजेस असणार आहेत. त्यामुळे बिलकुल चुकवू नका, रोज बघत राहा Navri Mile Hitlerla रात्री 10 वाजता Zee Marathi.
नक्कीच एजेचं लग्न आहे म्हणजे स्पेशल असणारच आहे. आणि श्वेता किती रेडी आहे आणि किती एक्साइटमेंट आहे या लग्नासाठी आणि तिची तयारी किती झाली?
खूपच एक्सायटेड आहे श्वेता. म्हणजे ऑफकोर्स आता तिचंच लग्न होणार आहे एजेशी, <laughs> त्यामुळे श्वेता तर खूपच जास्त एक्सायटेड आहे, खूप हॅपी आहे. तिला जे हवं आहे ते सगळं तिला मिळणार आहे असं तिला वाटतंय. खूप तिची स्वप्न आहेत एजेबरोबर लग्न करून छान मान मिळवायची, पैसा मिळवायची, त्यामुळे ती खूप जास्त हॅपी आहे. <laughs>
किती तयारी झाली आहे तुझी त्याबद्दल?
तयारी एकदम जोरात, हे तुम्ही बघताय छानपैकी सजली आहे श्वेता. हा लेहंगा आहे छान, माझा खूप फेवरेट लेहंगा आहे हा, खूपच आवडला आहे. छान ज्वेलरी आहे आणि ओव्हरऑलच एक तुम्हाला टोटल एक 3 ते 4 लुक्स दिसणार आहे त्याच्यामध्ये. प्रत्येक इव्हेंटसाठी श्वेता तेवढीच छान नटणार आहे.
प्रत्येक एक इव्हेंट असताना त्याच्यामध्ये लीलाचीही एंट्री होत असते, हे प्रत्येक वेळेला दाखवलेलं आहे मालिकेमध्ये.
हो,
सो तेव्हा श्वेताला किती राग येत असतो?
खूप खूप राग येतो श्वेताला. जिथे तिथे लीला येऊन कडमडतीये, का कडमडतीये, एजे आपला आहे, लीला काय येतीये प्रत्येक वेळेला. <laughs> काही झालं की म्हणजे आपण सुरुवातीला बघितलं मेहंदीमध्ये, पण मेहंदीमध्ये श्वेतासाठी खूप इंटरेस्टिंग झालं होतं, कारण त्यांची मेहंदी असताना लीलाकडे एजे आला होता आणि लीलाची मेहंदी झाली होती. पण हळदीमध्ये सुद्धा तिने येऊन आतापर्यंत गोंधळ घातलेला आहे, तुम्ही बघितलं असेलच. डान्स चुकवला आहे, सगळी हळद विस्कटली आहे, सगळा तो जो काही माहोल होता तोच पार विचका झालेला त्याचा तेव्हा. आता परत बघूयात, आता मी कसं सांगू तुम्हाला काय होणार आहे ते, मी नाही सांगू शकत, तुम्हाला एपिसोड बघायला लागतील. लीला तर येणारच आहे, लीला येतेच, ती सगळीकडेच येते आणि गोंधळ घालते हे आपल्याला माहिती आहे.
बरं,
मग काय गोंधळ घालणार आहे हे बघायला तुम्हाला मालिका बघावी लागेल.
नक्कीच प्रेक्षकही एक्सायटेड आहेत की काय नक्की घडणार आहे. सो श्वेता लीलाचा रागराग करत असते हे मालिकेत दिसतंय, पण बिहाइंड कॅमेरा तुमचं बॉन्डिंग कसं आहे, काय सांगशील?
खूप छान आहे. तुम्हाला माहीत नाही पण वल्लरी आणि मी आम्ही आत्तापर्यंत एकमेकांना असं जस्ट ओळखत होतो, पण आमचे खूप सारे म्युच्युअल फ्रेंड्स आहेत. तिचे जवळचे मित्र आहेत, ते माझे सुद्धा जवळचे मित्र आहेत. त्यामुळे आम्ही छान आमचं आता बॉन्डिंग झालेलं आहे आणि हल्ली आम्हाला सेटवरती खूप वेळ मिळतोय, त्यामुळे आम्ही असे छान गप्पा मारतोय वेगवेगळ्या, इकडच्या गप्पा असतात, इंडस्ट्रीमधल्या गप्पा असतात, आमच्या बाकी फ्रेंड्स बरोबरच्या गप्पा चालू असतात. त्यामुळे जाम मजा येते, आमचं छान झालं आहे बॉन्डिंग आमचं.
बरं, तू सोशल मीडियावरती बऱ्यापैकी ॲक्टिव्ह असतेस आणि या कॅरेक्टरला घेऊन मग लोकांच्या प्रतिक्रिया तुझ्यापर्यंत कशा पोहोचतात?
वेगळ्या प्रतिक्रिया आहेत हा. म्हणजे पहिलं जे माझं कॅरेक्टर होतं ते खूप पॉझिटिव्ह होतं आणि आत्ताचं आहे ते एकदम वेगळं कॅरेक्टर आहे, निगेटिव्ह आहे. आणि कुठेतरी आपल्याला आपण यूज टू नसतो, आपल्याला एक सवय झालेली असते की लोकांचं कौतुक ऐकण्याची, की हां किती छान आहे, किती गोड कॅरेक्टर आहे, समजूतदार आहे, प्रेमळ आहे. पण आता त्याच्या एकदम ड्रास्टिक कमेंट्स येत आहेत, त्याच्या एकदम अपोजिट कमेंट्स येत आहेत मला की ए बाई तू किती पण नाच, लीलाचं आणि एजेचंच लग्न होणार आहे वगैरे अशा खुसपट कमेंट्स येत आहेत. नंतर <laughs> काही काही लुक्समध्ये खूप असे काय भयंकर इमोजीज येत आहेत, शिव्या घालायची ती लाल रागवाली इमोजी असते, ज्याच्यामध्ये असं तोंडावर पट्टी आणि सिम्बॉल्स असतात, <laughs> तर ती पण त्या इमोजीज लोक असे असं करत करत टाकतात. त्यामुळे मी एकदा दोनदा आधी वाचलेलं, मला फोन बाहेर काढल्यावरती म्हटलं हे काय, ओ बापरे, हे असे आता आपल्याला रिव्ह्यूज येत आहेत. पण मला वाटतं हे रिव्ह्यूजसुद्धा तेव्हाच येतात जेव्हा तुम्ही कुठेतरी तुमच्या कॅरेक्टरच्या जवळ जात असता आणि सक्सेसफुल होत असता. त्यामुळे मला ॲक्टर म्हणून खूप चांगलं वाटतंय की मला अशा कमेंट्स येत आहेत, कारण तसंच आपल्याला एक्सपेक्टेड आहे, कॅरेक्टर तसंच आहे वाईट.
नक्कीच.
<laughs>
नक्कीच प्रेक्षकांना आवडतंय आणि ते मालिका बघतात म्हणून तुला एवढे रिस्पॉन्स देत आहेत.
हो.
सो एजेबद्दल काय सांगशील? राकेश रिअल लाईफमध्ये कसं आहे?
मस्त आहे तो, एकदम फुल भारी माणूस आहे तो. म्हणजे मी त्याला आत्ता आत्ता आमचे एकत्र सीन्स लागायला लागलेत, आधी सुरुवात नव्हती तशी झाली, पण तो त्याची फुल मस्ती चालू असते सेटवरती. आणि काय झालं की तो आमच्या रूममध्ये येऊन चिल मारत असतो, मस्त सगळ्यांची गप्पा मारतोय, हाय हॅलो, एकदम बिनधास्त माणूस येतो आणि सगळ्यांसाठी छान खायला मागवत असतो काही ना काही, मग आम्ही एकत्र बसून खात वगैरे असतो, मजा येते.
ओके. मालिका ही खूपच गाजत आहे, प्रेक्षकांना आवडते आहे आणि यातले सगळेच कलाकार प्रेक्षकांना आवडत आहेत. सो काय सांगशील, तुझं सगळ्यात जवळचा यातला कलाकार कुठला आहे? सगळ्यात म्हणजे असं तुझं सगळ्यात जास्त बॉन्डिंग त्याच्याबरोबर आहे?
सगळेच खूप छान आहेत, म्हणजे माझी आता सगळ्यांबरोबरच छान मैत्री झालेली आहे. पण एक स्पेसिफिक मी मगाशी म्हटलं वल्लरी आणि माझं तर वेगळं बॉन्डिंग आहेच, कारण आमचे खूप म्युच्युअल फ्रेंड्स आहेत जवळचे. पण एव्हरी वन is good. Alapini म्हणजे आपली रेऊ, ती पण खूप गोड मुलगी आहे, लहान आहे ती आमच्या सगळ्यांपेक्षा, त्यामुळे आम्ही अशी तिला असं थोडं रॅगिंग टाईप करत असतो तिचं, हळूच हळूच असं बोलण्यातनं वगैरे असं, कारण ती एकटी पुण्याची पण आहे, बाकी सगळे आपण मुंबईचे आहोत, त्यामुळे ती अशी बिचारी एकटी पडते, त्यामुळे ती गोड मुलगी आहे पण खूपच. त्याच्यानंतर या आपल्या तिघीजणी आहेत त्या पण एकदम बिंदास आहेत, त्यांच्याबरोबर मस्तीचे टॉक्स आमचे सतत सुरू असतात. शीतलताई आहे, खूप छान आहेत, भारतीताई, शीतलताई, everyone is so good. मगाशी म्हटलं तसं राकेश पण खूप फ्रेंडली आणि मजा येते खूप. सगळं फक्त ॲक्टर्स नाहीत पण युनिटच आमचं एवढं मस्त आहे. काय काय ना काही म्हणजे टेक झाला असेल ना तरी ते लोक एक माझ्यासाठी करूया असं म्हणतात, आम्ही तयार होतो. माझ्या बाबतीत हा किस्सा झाला आहे 2 वेळा.
मी मनापासून काहीतरी माझा टेक देत होते आणि नंतर डोळे मिटून राहायचं होतं मला आणि मी डोळे उघडले तेव्हा माझ्यासमोर कोणीच नव्हतं, ना कॅमेरा, एव्हरी वन वॉज out, सगळे पळून गेले होते. हे असे प्रँक्स आमचे चाललेले असतात. त्यामुळे ॲक्टर्स आणि क्रू जी आहे, युनिट आहे सगळं, ते खूपच फ्रेंडली आहे, मजा येते खूप.
नक्कीच आम्ही ते बिहाइंड कॅमेरा बघत असतो, रील्स आणि सगळे व्हायरल होतच असतात.
<laughs>
सो तुला आता जर विचारला की ही मालिका खूप गाजत आहे, सो या मालिकेने तुला काय दिलंय, पर्सनल लाईफ तुझी किती चेंज झाली, काय सांगशील?
खरं तर हा माझा कंटिन्युटी वाईज ही माझी दुसरी मालिका आहे. कॅरेक्टर आहेत ते माझं दुसरं कॅरेक्टर आहे जे असं खूप वेगळं आहे हे कॅरेक्टर पहिल्या कॅरेक्टरपेक्षा. आणि मला वाटतं की खूप वेगवेगळ्या गोष्टी मी याच्यातनं एक्सप्लोअर करू शकते जे मी आधी करू शकत नव्हते आधीच्या भूमिकेमुळे. वेगळ्या प्रकारे आपण कसं अभिनय करू शकतो किंवा असं काहीतरी करू शकतो का की जे प्रेक्षकांनी आधी बघितलं नाही आहे, हे सगळे मुद्दे मला ह्याच्यात थोडेसे एक्सप्लोअर करता येत आहेत. त्यामुळे मला वाटतं ही माझी पण कुठेतरी ॲक्टर म्हणून पर्सनल ग्रोथ होती आहे ही भूमिका मिळाल्यामुळे या सिरियलमध्ये. आणि ऑफकोर्स मी अजून बऱ्याच नवीन लोकांशी जोडली गेली आहे, एरिकॉन प्रॉडक्शनशी या निमित्ताने मी जोडली गेली आहे, त्यामुळे ते पण मला खूप छान वाटतं आहे. शर्मिष्ठा मॅम, तेजस सर हे खूपच छान आहेत सगळे, हेमंत सर आणि सगळं खूप प्रॉडक्शनसुद्धा उत्तम आहे. त्यामुळे खूप छान वाटतं आहे मला या प्रोजेक्टचा मी भाग आहे, त्यामुळे I am really feeling blessed.
नक्कीच प्रेक्षकांनाही हा लग्न सोहळा पाहायला नक्कीच आवडेल. So thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता लग्नाचं इन्व्हिटेशन होऊन जाऊ दे.
Thank you. हो, मी मगाशी म्हटलं तसं श्वेता श्वेता आणि एजेसच लग्न होणार आहे, लीलामध्ये येणार नाहीये यावेळेला. Shweta is really looking up to it की यावेळेला लीला येणार नाही आणि काही गडबड करणार नाही. पण लीला बिंग लीला ती येऊ सुद्धा शकते, ती काहीतरी गोंधळ सुद्धा करू शकते, खूप काहीतरी मेजर घडू शकतं. त्यामुळे हे सगळं काय आहे ते जाणून घ्यायला तुम्हाला एपिसोड्स बघावे लागतील. बघत राहा नवरी मिळे हिटलरला रोज रात्री 10 वाजता झी मराठीवरती.